छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur ला भाजप आणि शिंदे गटात आता वादाची ठिणगी पडली आहे. एकनाथ जाधव यांच्यामुळे आमदार बोरनारे यांच्या अडचणीमध्ये आता पुन्हा एकदा वाढ झाली आहे. vaijapur येथे भाजप आणि शिंदे गटात वादाची ठिणगी पडली आहे. भारतीय जनता पक्षाचेच राज्य कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव हे आगामी विधानसभा निवडणूक vaijapur gangapur vidhan sabha मतदारसंघातून लढण्याच्या तयारीत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी विधानसभा मतदारसंघात जनसंवाद यात्रा काढली. वाकला या गावात यात्रेला गुरुवारी पहिलाच दिवस सुरुवात झाली. यावेळी त्यांनी विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं नाव न घेता त्यांचा या ठिकाणी समाचार घेतला आहे. भाजपाचे एकनाथ जाधव हे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. त्यांनी विधानसभा मतदारसंघात जनसंवाद यात्रा सुरू केली. महायुतीमध्ये vaijapurची जागा ही शिंदे गटाकडे राहणार आहे, हे त्रिकालबाधित सत्य. विद्यमान आमदार रमेश बोरनारे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. असे असताना भाजपाचे एकनाथ जाधव यांनी वाकला येथे आयोजित जनसंवाद यात्रेच्या पहिल्या दिवशी आमदार बोरनारे यांचा या ठिकाणी नाव न घेता, नामोल्लेख न करता वेगवेगळ्या गोष्टीतून समाचार घेतला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. एकनाथ जाधव म्हणाले आहेत, दोन चार रस्त्यांची कामं केली म्हणजे तालुक्याचा विकास झाला नाही असं होऊ शकत नाही. शाश्वत विकास हा गरजेचा असतो, मात्र अजूनही तालुक्याचा शाश्वत विकास होऊ शकला नाही. शेतीला पाणी, हाताला काम असा एकही प्रकल्प अद्याप विद्यमान आमदारांनी तालुक्यात सुरू केलेला नाही. विजेचा आणि शेतीच्या सिंचनाचा प्रश्न तालुकाभरात गंभीररित्या आजही भेडसावतोय. मन्याड धरणाची उंची अजून वाढवणं गरजेचं आहे. नारंगी सारंगी मध्यम प्रकल्पामध्ये हक्काचं पाणी मिळवणं ही कामं अद्याप मार्गी लागलेली नाही. शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी तत्वावरील विनायक सहकारी साखर कारखाना हा सुरू करण्याऐवजी खाजगी कारखानदारांना आणि खाजगी कारखान्याला प्राधान्य दिलं जात आहे, असा आरोप सुद्धा त्यांनी आमदार बोरनारे यांच्यावर नाव न घेता केला आहे. एक चांगला पक्ष म्हणून अनेक वर्षांपासून या पक्षात काम करत आहे, परंतु गैरव्यवहार करणाऱ्यांची या ठिकाणी आता पक्षात संख्या वाढली आहे. राज्यात शिंदे गट भाजपाची युती असली तरी स्थानिक आमदार भाजपांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही, असंही ते म्हणाले. राज्यात जागा वाटपाचं धोरण अद्याप ठरले नसलं तरी vaijapurची जागा भाजपाला मिळावी यासाठी ते प्रयत्न करतात. ही जागा लढविण्याचा वरिष्ठ स्तरावर निर्णय झाल्यास निवडणूक लढवण्यासाठी आपण संपूर्ण तयारी करत आहोत, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र एकनाथ जाधव यांनी आमदार बोरनारे यांच्यावरती नाव न घेता सूचक विधानं जी केलेली आहेत ती यांच्या पथ्यावर पडणार का आणि आगामी काळामध्ये महायुतीतून एकनाथ जाधव यांना भाजपकडून तिकीट मिळणार का? याशिवाय जर भाजपचं सहकार्य राहिलं नाही तर महायुतीत राहूनच आमदार बोरनारे यांना काय फायदा होणार हे पाहणं सुद्धा आता आगामी काळामध्ये औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं या युतीबद्दल आणि वैजापूर विधानसभेच्या मतदारसंघातील संभाव्य उमेदवारांबद्दल? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. थांबूया इथेच, पुन्हा भेटूया एका बिंदास रिपोर्ट सोबत बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.